नमस्कार माझ्या सर्व ग्राहक बंधूंना. मी राजू कोटगिरे, वरद मोबाईल शॉपी अँड इलेक्ट्रॉनिक्सचा शुभारंभ दिनांक 12/12/2025 रोजी माझ्या मातोश्री कांताबाई देवीदासराव कोटगिरे यांच्या हस्ते दुपारी 12 वाजून 31 मिनिटांनी करण्याचं ठरवलेलं आहे. तरी आपणास हेच निमंत्रण देत आहे. आम्ही जो शुभारंभ करत आहोत, जे की आमच्या मातोश्रीच्या हस्ते, तर या शॉपमध्ये आम्ही आपल्याला मल्टीब्रँड मोबाईलसोबत मल्टीब्रँड इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आम्ही उपलब्ध करून देत आहोत, तेही होलसेल दरात रिटेल विक्री. आमच्याकडं Vivo, Oppo, MI, iPhone, Samsung आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये IFB, Samsung fridge, washing machine, पुन्हा TV, तर फ्रीज, पुन्हा कूलर, बॅटरी, इन्व्हर्टर या सर्व वस्तू आम्ही तुम्हाला होलसेल दरात इथे उपलब्ध करून देणार आहोत. आता वरद मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स, थोडगा रोड, शिंदे सरकार कॉम्प्लेक्स, रेड्डी हॉस्पिटल समोर, अहमदपूर. Vivo, Oppo, MI. आपल्याकडे डबल डोर फ्रीजमध्ये IFB उपलब्ध आहे, वोल्टास पण उपलब्ध आहे आणि सॅमसंग पण उपलब्ध आहे, जे की US brand असताना सुद्धा आपण बजाज फायनान्स, HDB finance किंवा TVS finance, सर्व फायनान्सवर आणि विशेष क्रेडिट कार्डवर सुद्धा कॅशबॅक उपलब्ध आहे, ते पण मोटरोलाला. यानंतर आपल्याकडं आयफोन पण उपलब्ध आहे. आपल्याकडं मोटोचे लाईव्ह डेमो उपलब्ध आहेत. आपल्याकडं विवोचे सुद्धा लाईव्ह डेमो उपलब्ध आहेत, MIचे सुद्धा लाईव्ह डेमो उपलब्ध आहेत आणि ओप्पोचे सुद्धा लाईव्ह डेमो उपलब्ध आहेत. Accessories, Motorola, basic phone, sound bar, mixer, इस्त्री, हॅवल्सचे फॅन, एव्हरेडीची बॅटरी. आपल्याकडे केनस्टार कंपनीचे कूलर, पुन्हा सिम्फनी कंपनीचे कूलर, हॅवल्सचे फॅन, लिवफास्टची इन्व्हर्टर आणि बॅटरी, मॅकवायचं मिक्सर. मॅकवायमध्ये बऱ्याच नमुन्याचे मिक्सर आहेत, जे की आपण तुम्हाला लाईव्ह डिस्प्लेसुद्धा देऊ. पुन्हा गोदरेजचं फ्रीज आहे आपल्याकडं. पुन्हा अपर्णाचं व्हायचं पण इंडक्शन, पुन्हा इस्त्री भेटतील आपल्याकडं, गिजमोरचं साऊंड बार इकडे घेतो, Samsung washing machine, Godrej washing machine, top load, front load, double door fridge.
7,000पासून TV उपलब्ध आहे, जो की 1 इयर रिप्लेसमेंट वॉरंटीसह. त्यामध्ये पुन्हा तुम्हाला सॅमसंगचा TV भेटेल आपल्याकडं. पुन्हा MI, TCL. आपल्याकडं सर्व प्रकारच्या अँड्रॉइड TV उपलब्ध आहेत, जे की 32 इंचपासून 65 इंचपर्यंत. आपल्याकडं फ्रीजमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी उपलब्ध आहेत, जे की कलर कॉम्बिनेशन पाहिजे असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये उपलब्ध आहेत. सिंगल कलर पाहिजे तर सिंगल कलर उपलब्ध आहेत. डबल डोअर पाहिजे, डबल डोअर आहेत. साईड हँडल पाहिजे, साईड हँडल आहे. तरी माझी सर्व ग्राहक बंधूंना विनंती आहे की आमच्या शॉपला, म्हणजेच वरद मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक शॉपला एकदा व्हिजिट करा. प्रत्येक खरेदीवर तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. आपल्याकडं बजाज finance, HDB finance, TVS finance, credit card cashback या सर्व काही उपलब्ध आहेत. आणि तुम्हाला फ्रीजसाठी फक्त 1000 रुपयापर्यंत डाऊन पेमेंट येईल. TVसाठी सुद्धा 1000 रुपयापर्यंत डाऊन पेमेंट येईल आणि कूलर तर तुम्हाला 1 रुपयामध्ये मिळेल. फक्त तुम्ही येते वेळेस आधार card, PAN card, bank passbook आणि ATM आणि एक मोबाईल नंबर एवढं घेऊन यायचं आहे. बाकी सगळं सर्व काही हप्त्यावर मिळेल. वा.